बदलापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिवसा घरफोडी करणाऱ्या रोशन जाधव या आरोपीला ठाणे गुन्हे शाखेनं मोठ्या शिताफीनं अटक केली आहे आणि त्याच्याकडून 19,81,360 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. ठाणे बदलापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 4 करत होतं. त्या अनुषंगानं पोलीस हवालदार गणेश गावडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या घरफोडी प्रकरणातील संशयित आरोपी बाळा जाधव हा उल्हासनगर येथील अमरडा या बंद असलेल्या कंपनीजवळ फिरत आहे. त्याप्रमाणे पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस हवालदार गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, योगेश वाघ, चंद्रकांत सावंत, रितेश वंजारी, मंगेश जाधव आणि इतर कर्मचाऱ्यांनी मिळून सापळा रचून रोशन जाधव याला अटक केली. वयवर्ष 34 असलेला हा आरोपी डोंबिवली पूर्व निळजेगाव येथील हनुमान मंदिर इथे राहण्यास आहे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्याकडून घरफोडी गुन्ह्यामधील सोन्या चांदीचे दागिने, 2 लॅपटॉप, 2 मोबाईल तसंच रोख रक्कम असा एकूण 19,81,360 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याने केलेले 8 गुन्हे उघडकीस आणलेत. न्यायालयानं त्याला आजपर्यंत पोलीस कोठडी दिली होती, ती आज वाढवून देण्याची शक्यता आहे.